नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, STUDY GUIDES YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे डायरेक्ट सेकंड इयरला जे बी एस सी ॲग्रिकल्चरची जे ॲडमिशन प्रोसेस होती तर ती काही दिवस ती बंद होती, परंतु ह्या वर्षीपासून कृषी पदवीसाठी डायरेक्ट सेकंड इयरला जे ॲडमिशन आहे तर ते सुरुवात होणार आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. सव्वीस जूनपासून प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. तर नक्की काय इन्फॉर्मेशन आहे, कोणत्या कोणता डिप्लोमा केल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयर ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेता येईल, ह्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर कृषी विद्यापीठाअंतर्गत कृषी तंत्र निकेतनामधून तीन वर्षाचा पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना कृषी पदवी म्हणजे बी एस सी ॲग्री अभ्यासक्रमाच्या थेट दुसऱ्या वर्षात प्रवेश मिळतो. तर जे दहावीच्या बेसवर जे डिप्लोमा करतात दोन वर्षाचं, तर त्यांना ह्या डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन भेटणार नाही. जे बारावीच्या नंतर ज्यांनी तीन वर्षाचा म्हणजे किंवा तीन वर्ष ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे तंत्रनिकेतनामधून, तर त्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट सेकंड इयरसाठी ॲप्लाय करता येणार आहे. त्याचबरोबर या प्रवेश प्रक्रियेला सव्वीस जूनपासून ऑनलाईन पद्धतीने सुरुवात होणार आहे. विद्यार्थ्यांना पाच जुलैपर्यंत प्रवेशासाठी अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठाअंतर्गत इंग्रजी माध्यमातील तीन वर्षाचा कृषी तंत्रनिकेतन पदवीचा अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना कृषी पदवी अभ्यासक्रमाच्या थेट दुसऱ्या वर्षात प्रवेश दिला जाईल. या प्रवेशासाठी खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना किमान ज्यांची ओपन कास्ट आहे तर त्यांना सिक्स पॉईंट झिरो एकत्रित श्रेयांक सरासरी गुणासह म्हणजे तुमचा सी जी पी ए आणि त्याचबरोबर कास्टवाल्यांना फाईव्ह पॉईंट झिरोचा सी जी पी ए असला पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठ, अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ व दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ या चारही कृषी विद्यापीठाअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामधील कृषी पदवी अभ्यासक्रमाच्या थेट दुसऱ्या प्रवेश दुसऱ्या वर्षात प्रवेश देणाऱ्या प्रक्रिया सव्वीस जून दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे, अशी माहिती सी ई टी कक्षाचे कृषी विभागाचे परीक्षा समन्वयक डॉक्टर मंगेश निकम यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर ही जी प्रोसेस आहे तर ती म्हणजे तुम्हाला प्रवेश माहिती पुस्तिका ॲग्री पी यू जी दोन हजार चोवीस dot Maha C E T dot O R G या संकेतस्थळावर सव्वीस जून दोन हजार चोवीसपासून उपलब्ध करण्यात येणार आहे आणि ऑनलाईन प्रवेश अर्ज अर्ज दाखल करण्यासाठी पाच जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख असल्याचेही निकम यांनी सांगितले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी तीन वर्षाचा इंग्रजी डिप्लोमा केलेला आहे तर अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर तुमचे सव्वीस ते पाच जुलै या दरम्यान तुम्ही तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म हे फिलअप करून घ्यायचे आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांपर्यंत ही बातमी गेलेली नाही आहे किंवा तुमचे विद्यार्थी मित्र आणखी तुमच्या ओळखीचे असतील तर त्यांच्यापर्यंत ह्या व्हिडिओची लिंक तुम्ही नक्कीच पाठवा. त्यांना देखील या Direct Second Year ॲडमिशनचा लाभ घेऊन त्यांना डिग्रीसाठी अप्लाय करू द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.